नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. तुळजा आली काढून वेळ, लक्ष्मी संग फुगडी खेळ. तुळजा आली काढून वेळ, लक्ष्मी संग फुगडी खेळ. रुनू झुनू पायात पैंजणी ग, रुनू झुनू पायात पैंजणी ग, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संग खेळणार. सप्तशृंगी आली वाघावर, लक्ष्मी संग खेळणार. बघारा घालून मान करीती वाकडी, बघारा घालून मान करीती वाकडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. माहूर गडाऊन रेणुकाली, नटून थटून आली ग आता. माहूर गडाऊन रेणुकाली, नटून थटून आली ग आता. गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी, गळ्यात घालून सोन्या मोत्याची साखळी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. अमरावतीची आली एक वीरा, फुगडी खेळे गर गरा. अमरावतीची आली एक वीरा, फुगडी खेळे गर गरा. रंगली फुगडी राऊळाच्या अंगणी, रंगली फुगडी राहुळाच्या अंगणी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी, नऊवारी साडी नेसून चोळी लुगडी. तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी, तुळजापुरात लक्ष्मी खेळते फुगडी. धन्यवाद.